मित्रांनो, रंग माझा वेगळा, Gharo ghari matichy chuli यांसारख्या अनेक मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच Reshama Shinde. Reshama Shinde हिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. नुकताच तिचा केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. त्यानंतर ती लवकरच लग्नाच्या बेडीत सुद्धा अडकणार असल्याची माहिती मिळालेली आहे. रेशमाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती केळवणासंदर्भातले अनेक फोटो शेअर केलेले आहेत. या फोटोंखाली तिचे चाहते तिचा होणारा नवरा कोण आहे, आम्हाला तुझ्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा दाखव, आम्हाला तुझा होणारा नवरा पाहायचे यांसारख्या कमेंट्स करत आहेत. पण अभिनेत्री Reshama Shinde हिने अजूनही तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव गुलदस्त्यात ठेवलेले आहे. तसेच ती केव्हा लग्नाच्या बेडीत अडकणार आहे याबद्दल सुद्धा तिने सांगितलेलं नाहीये. रेशमाच्या केळवणा दरम्यानचे काही खास क्लिप तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
सुपर एक्सायटेड, it's रेशमाचं केळवण.
केळवण सुरू झालंय.
हे सगळं मी केलंय ते तिला आवडावं अशी माझी इच्छा आहे.
सुगरण मुली आहेत, त्याचा हा फायदा आहे.
हो.
हाय.
तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Reshama Shinde ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.